Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. प्रचारादरम्यान रक्षा खडसे एका गावामध्ये गेल्या असता तेथील गावकऱ्यांनी त्यांना थेट दहा वर्षातील कामांचा हिशोबच मागितला. अचानक उद्भवलेल्या प्रसंगामुळे खासदार रक्षा खडसे या निरुत्तर झाल्या. यावेळी त्यांनी तेथे प्रचार न करता काढता पाय घेतला. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय, त्यामुळे जिल्ह्यात जोरदार खळबळ उडाली आहे. जळगाव लोकसभा निवडणुकीमध्ये रावेर येथे भाजपाकडून खासदार रक्षा खडसे तर जळगाव मतदारसंघात स्मिता वाघ या उमेदवार आहेत. परवाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात मंत्री गिरीश महाजन यांच्यासह शक्ती प्रदर्शन करत दोघांचेही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यानंतर प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रचारादरम्यान रक्षा खडसे रविवारी रावेर तालुक्यातील कोचूर येथे प्रचारासाठी गेले असता अतिशय कठीण प्रसंगाला त्यांना सामोरं जावं लागलं आहे. यावेळी कोचूर गावातील गावकऱ्यांनी दोन टर्ममध्ये गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांचा हिशोब मागितला तर तुम्ही केलेली चार कामे दाखवा मगच मत मागा असा गावकऱ्यांनी पवित्रा घेतला. यावेळी अचानक उद्भवलेल्या प्रसंगामुळे निरुत्तर झालेल्या रक्षा खडसे यांना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. यामुळे या प्रसंगाची जिल्ह्यामध्ये एकच चर्चा सुरू असून खळबळ उडाली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
काही झाला तरी पण करायला नको ना लोकांनी.
आणि मग जेवणा झाला का?
पण ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. ताई चार कामं
चला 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 ना पाटील बा.
काही बसा नाही, बरोबर आहे ना, विचारायला हक्क आहे ना आमचा.
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणचे ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणचे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.